130 mm पाऊस फक्त 35 मिनिटामध्ये झाला. त्याच्यामुळं एवढं मोठं पाणी या परिसरात जमा झालं आणि पाणी जमा झाल्यामुळं पाणी त्या नाल्या जे आहे, ड्रेनेज सिस्टीम गोडाऊनला चारी बाजूनं जरी असली तर त्या ड्रेनेजमध्ये पाणी बसलं नाही. त्याचाच भाग म्हणून एक पाणी गोडाऊनमध्ये शिरलं आणि एवढं पाणी होतं की सर्व या परिसराला नदीचं स्वरूप आलेलं होतं. त्याच्यामुळं जी परिसर आहे, गोडाऊनचा जो भाग आहे तो जे त्या साखर टाकलेला जर एरिया बघितला तर साधारणतः 7 ते 8 हजार बॅग ह्या खालच्या थपीच्या होत्या. अशा 4-5 बॅग एकावर एक अशा जवळपास 30,000 बॅग ह्या याच्यामध्ये डॅमेज झालेल्या आहेत. आणि म्हणजे 30,000 बॅगमध्ये प्रत्यक्ष ज्यावेळेस सगळी पाहणी केली आणि आता तपासणी झाली त्याच्यानंतर जवळपास 30,000 बॅग म्हणजे 15,000 क्विंटल साखरेचं नुकसान झालेलं आहे. त्याच्या वरच्या बॅग आता चांगल्या आहेत, पण हे जर काही कालांतरानं आणखी असंच 8-10 दिवस राहिलं तर त्याचा सरदा जाऊन त्या पूर्ण आणखी डॅमेज होऊ शकतात. आजच्या घडीला तरी साधारणतः 15,000 क्विंटलचं नुकसान आहे. प्राथमिक अंदाज आमचा 51,000 क्विंटलचा होता, पण तो चुकीचा धरून आज जवळपास 15,000 पूर्ण सर्वेमध्ये या सर्व पाहणी केल्यानंतर किंवा सर्व तपासणीनंतर अंतिम अहवाल आणखी येईल पुढं, पण आज 15 ते 20 हजाराचा अंदाज आमचा नुकसान झालेला आहे.